नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती परसबाग स्पर्धेत खैरी घरतोडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिल्ह्यात प्रथम, राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड. प्रधानमंत्री पोषण आहार योजनेअंतर्गत उत्कृष्ट परसबाग निर्मिती स्पर्धेमध्ये लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून शैक्षणिक क्षेत्रात तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावल्यानंतर आता या शाळेची राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आहे. लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा या छोट्याशा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता एक ते चार वर्ग असून मात्र एक शिक्षक कार्यरत आहे. या एक शिक्षकी शाळेचे मुख्याध्यापक वजा शिक्षक चंद्रगुप्त अहिर हे विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत इतर विविध उपक्रम राबवून प्रावीण्य मिळवण्यासाठी आपले अमूल्य योगदान देत आहे. गत वर्षभरापासून लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, केंद्रप्रमुख लांजेवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे मुख्याध्यापक सी व्ही अहिर सर यांनी उत्कृष्ट परसबाग निर्मितीसाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या परिश्रमाचे फलित म्हणून सद्यस्थितीत येथे उत्कृष्ट परसबाग बहरली असून प्रधानमंत्री पोषण शक्ती परसबाग स्पर्धेत या शाळेने तालुक्यात जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावून शाळेची राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे. गत तीन वर्षापासून शाळेचा परिसर विकसित करण्यासाठी व परसबाग निर्मितीसाठी परिश्रम घेणे सुरू होते. यामध्ये सरपंच सौ वर्षा कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेंद्र चुटे व सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका मंगला फुंडे, मदतनीस प्रतिभा कोरे, सरिता नान्ने, कुमारी होमेश्वरी भोपे, सामाजिक कार्यकर्ता सेवक कोरे यांच्यासह ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले. शाळेचे मुख्याध्यापक अहिर सर यांनी या यशप्राप्तीचे श्रेय गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, सर्व शिक्षक व ग्रामस्थांना दिले आहे. तर या शाळेने परिश्रम घेऊन प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल लाखांदूरचे गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांनी शाळेचे शिक्षक, विद्यार्थी व सहकाऱ्यांचे अभिनंदन केले. सदर शाळेचा परिसर जवळपास दीड एकराचा असून या शाळेची इमारत व मैदान निम्म्याजोग्या शाळेत आहे. उर्वरित निम्म्या जागेत परसबाग फुलवली आहे. त्यात कोबी, आलू, वांगा, टमाटर, मिरची असा भाजीपाला तर चिकू, बदाम, काजू, पेरू, आंबा अशी फळबाग तसेच विविध जातीच्या फुलझाडांनी ही बाग फुललेली आहे. येथील शुद्ध भाज्यांचा पोषण आहारामध्ये वापरसुद्धा केला जात आहे.
चार वर्ग असताना एक शिक्षकी शाळा असलेल्या खैरी घरतोडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची प्रधानमंत्री पोषण शक्ती परसबाग राज्यस्तरीय स्पर्धेकरिता निवड ही तालुक्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. ही बाग फुलवण्यात गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांच्या मार्गदर्शनाखाली येथील सरपंच वर्षाताई कोरे यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थ्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर येथील मुख्याध्यापक अहिर सर यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबत बागेत अथक परिश्रम घेतले हे मात्र विशेष.
Audio Jungle.